ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. काल ठाणे स्टेशन येथील एसी लोकल प्रवाशांच्या तुफान गर्दीमुळे रखडल्याचं चित्र पाहायला मिळालं. कामावरून परतणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा फटका बसलाय. एसी लोकलमध्ये प्रमाणापेक्षा जास्त गर्दी झाल्यामुळे एसीचे दरवाजे बंद होत नव्हते. त्यामुळे काल ठाणे स्टेशन येथील एसी लोकल प्रवाशांच्या तुफान गर्दीमुळे रखडलेली होती. कामावरून परतणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा फटका सहन करावा लागलाय. एसी लोकलमध्ये प्रमाणापेक्षा जास्त गर्दी झाली आणि त्याचमुळे एसीचे दरवाजे बंद होत नव्हते. त्यामुळे इतर प्रवाशांचा सुद्धा खोळंबा झाला. राज्य सरकारनं अंधेरी ते दहिसर मेट्रो दोन अ आणि गुंदवली ते दहिसर मेट्रो सात मार्गिकेसाठी भाडे निर्धारण समिती गठीत करण्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलाय. त्यामुळे मेट्रो मार्गिकेवरील भाडे दरात पुढील काही महिन्यांमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर अंधेरी दहिसर मेट्रो भाडे वाढण्याची शक्यता आहे. सर्वसामान्यांना याचा मोठा फटका बसू शकतो.